काय हो?
हा बोल.
काय बसले असे?
आता काय करणार मग?
नुसतं जेव्हा पाहिलं तेव्हा नुसते चिंता करीत राहते. काय काय टेन्शन आहे का तुम्हाला?
टेन्शन येत आहे ना.
हां.
शरीर माझं मजबूत नाही, हे लय टेन्शन आहे ना मला.
हा ना.
हा ना.
मग आता काय करायचं, मी काय करायचं सांगा बरं. हं? मला तर ना तुमचं इतकं टेन्शन झालेलं आहे तुम्हाला सांगते का त्याला माप नाही. हां, जेव्हा पाहिलं तेव्हा माणसाला म्हणले का लगेच तिकडं थोबाड फिरून घेतो. हां, अहो आशानी चाललं ना वय होऊन, पार ना म्हातारी झाले ना, आता कधी पोर स्वार मारणार आपल्याला? हा,
काय करू शकतो मी, तूच सांग आता.
अहो तुमच्याच हातात आहे सगळं, माझ्या काय हातात आहे आता सांगा बरं. हां, मी तर बोलून बोलून वैतागले तुम्हाला खरंच.
आता हे पाय, माझ्या हातात होतं तेवढं मी करून पाहिलं, पण काही म्हणता काही होईना.
चांगले एवढे तगडे दिसता, पण तुमच्या हातापायांना नेमकं झालं काय? हा,
पोकळ झालं शरीर माझं सगळं.
एवढे काय कष्ट केले तुम्ही पोकळ व्हायला?
आता काय ते तुमचे ना मला.
एक तर आपली एवढी इस्टेट, एवढी जमीन जागा, एखादा वारस नको का? हा, काही विचार करा थोडासा. हा
विचार करून करून डोकं खराब झालंय माझं.
हा ना.
मला काही उपाय सापडत नाही.
नाही मग आता मलाच काहीतरी उपाय सापडावा लागेल.
मग तू शोध तो उपाय आणि मला सांग, पण आता कटकट करू नको बाई.
हां हां बर. हा, कटकट करू नको, तेच केलं आयुष्यभर, लग्न करून पस्तावले तुमच्याशी, खरंच सांगते. हा, केलं नसतं ते बरं झालं असतं बाई. मा बाप म्हण पोर लय चांगलं आहे म्हण, काय त्याची हाईट आणि काय त्याची शेती आणि काय त्याचं घर आणि काय त्याचा बंगला. हा, आणि आता काय दिवस आले ते बापाला काय माहिती. हा, एवढं वय झालं अजून पाळणा हाला ना. काय थोबाडक पाहत्या आणि काय इकडं तिकडं पाहत्या. हा, फार नको नको केलं मला खरंच.
अगं नको ना डोकं खराब करू. किती वेळा तोच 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 विषय ग. हा, घरात बी तोच विषय चालू आता. कटकट झाली म्हणून बाहेर आलो तर बाहेर बी तोच विषय.
मग कोणता विषय घ्यायचा दुसरा? हा, तुम्हाला अक्कल नको का? आपल्याला एखादं पोरसोर पाहिजे ही अक्कल नको आहे? हा,
आता एवढे दवाखाने बी करून पाहिले, काही होऊ नाही राहिलं.
काय दवाखाने करणार आहे?
मी
हा, तुम्ही पाहिजे ना धडाची दवाखाने, काय डॉक्टर काय करणार त्याला? हा, you bye, रात्रीचे बी आपण म्हणलं का हो, अहो असं झालं, अहो तसं झालं, नाही नाही मा हात पायांना जीव नाही. काय रोग झाला तुमच्या हात पायांना? हा
ए बाई, ना एकदम मनस्थिती बिघडून गेली आहे, मी चाललो बाई.
हा जा, तेच केलं तुम्ही आयुष्यभर. बाई काय करावं या माणसाला. हा, थोडं जरी म्हणलं का बास त्याचं लगेच डोकं उठत, सारखं पळतच सुटतो बाई. नुसता विषय काढला तर लगेच पळून गेला. हं, आता मला आहे ना काहीतरी उपाय काढावा लागेल याच्यावर. हं, ते तर काय उपाय नाही काढणार, आता मीच काहीतरी डोकं लावते. हं, आज एवढी इस्टेट आहे, एखादं पोरस्वार नको का? आज महाबरोबरच्या पोरींना दोन दोन पोरं होऊन ऑपरेशन झाले. हं, बाबाला त्याचं काहीच नाही. आता मीच काहीतरी डोकं लावते. एक तर लोक इतके नावं ठेवू राहिले, अजून पोरसोर होईना. पण आता ह्या गोळीनी ना काहीतरी होईल अशी मला अपेक्षा वाटते. आता ही गोळी ना यांना देते मी, येऊ द्या आता यांना.
अरे देवा, काय डोकं धरलंय आज. बापरे बापरे बापरे, बाबा बाबा बाबा. शांता, ए शांता, शांते,
काय हो, काय ओरडू राहिले एवढे?
लय डोकं धरलंय.
डोकं धरलं?
म्हणजे लय डोकं दुखतंय माझं.
हा हा, कशानी?
तुझ्या कटकटीमुळं ना.
म्हणजे मी काय कटकट केली?
मग सकाळी कटकट घातली नाही का तू?
अहो उलट तुमच्या कटकटीने टेन्शनमुळं माझं डोकं दुखू राहिलं इड. तुमच्या डोक्याला काय झालं?
भाई दाबू नको, गोळी आहे का एखादी?
दाबून देऊ का? हा गोळी माझी आहे, ती देऊ का?
तू जर दाबलं ना तर अजून जास्त दुखल.
हा मग जाऊ दे, थांबा, मी ना गोळी त्या दिवशी आणली होती, ती देते तुम्हाला.
पाय पाय गोळी पाय, लवकर डोकं बंद कर माझं.
हा हा देते, थांबा.
तुम्हाला काही जमतच नाही, तुमच्याने काही होतच नाही, पोर सोरच नाही. त्या आईला काय, हिला काय झालंय? डोकं धरायला लागून जातं माझं लगेच. I I I I.
धरा बरं गोळी घ्या आणि झोपून घ्या घडीभर.
हा हा घेतो ना.
एकच घेतली ना का दोन घेतल्या?
काही याडा याडा आहे काय मी?
बाई तुम्ही काय अशी वरडू राहिले नसते माझ्यावर.
अगं दोन दोन गोळ्या कोण घेईल? काय बी बोलते येड्यावानी.
बरं आता एक काम करा, 2-3 घास खात्या का? हां का झोपून घ्या त्या घडीभर? हां
झोपतोच मी बरं का, थोडं शांत झालं पाहिजे.
हां हां
लय टेन्शन येऊन जातं माहिती का.
बरं झोपून घ्या, आराम करा थोडासा, आणि लई नका तापू, एवढे भडकू नका माझ्यावर.
आज तुझी आजची कटकट नाही ही, 2 वर्षापासूनची कटकट आहे ना.
हां अहो मग तुम्हीच समजून घ्या ना, कटकट करील नाही तर काय करील सांगा बरं. हां
अगं अंगात शक्तीने माझ्या, मी काय करू? पार देवाला विनवण्या केल्या, पार डॉक्टर केले, 10-12 डॉक्टर केले, नाही यात शक्ती. मी काय, तू चालतं चल, तो विषय नको, तो विषय नको काढू.
तुम्ही घ्या, पडून घ्या, उठा उठा, थोडे पडून घ्या, टेन्शन घेऊ नका, उठा.
अरे बापरे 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 बापरे.
काय हो राहिलं काय माहिती, मग काहीतरी असं पॉवर आल्यासारखं वाटू राहिलं. चायला काय हो राहिलं? अरे बापरे, लयच पॉवर आली. काय करावं काय नाही असं होऊन गेलं मला तर. काय चमत्कार आहे हा, कसं काय झालं? शांता, ए शांता, इकडे इकडे.
काय हो?
अगं माझ्यामध्ये ना एकदम अशी ताकद आली ग.
ताकद आली?
हा.
बापरे,
काय झालं काय समजून नाही राहिलं.
डोकं राहिलं ना पण तुमचं?
अगं डोकं केव्हाच बंद झालं.
हा का?
हा.
हा
आणि शरीरामध्ये एकदम ताकद आली.
हा का?
हा.
हा हा
आता काय करू आणि काय नाही असं झालंय मला.
हा का?
हा.
पहा बरं, ते गोळीनी तुम्हाला एनर्जी आली का नाही? हा, म्हणजे डोक्याची गोळी होती ना, मग डोकं बंद झालं आणि मग थोडंसं हातपाय गळाले होते ना, मग थोडी एनर्जी आली ना.
गोळी नाही आली काय? हा हा. हा हा हा
हा हा ना.
हा, काहीतरी झाला चमत्कार बरं का, भयानक चमत्कार झाला.
हा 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 हा.
आता आपण आहे ना लवकर आता दुसऱ्या कामाला लागू.
कोणत्या?
हा, तो लय दिवसाचा राहिलेला आहे.
हा हा.
मग ते थांब थांब 2 मिनिटात लगेच उरकून घेऊ आपण.
हो, काय करू राहिले?
अगं थांब.
अहो सोडा ना.
नाही ग, पावर आली, सोड.
अहो एवढं पावर आली तर एवढं का जोरात?
अगं नाही नाही, तू फक्त गप्प बैस आज.
अहो सोडा ना.
तुला पोरग पाहिजे ना?
अहो तुम्ही एवढ्या दिवस तर गच पडले होते ना, आज काय एवढं या काही की तुम्हाला झालं?
झाला चमत्कार झालाय.
आई आई ग आई.
शरीरात लय ताकद आली आहे.
ओ अहो काढा ना, सोडा ना.
हा, कसं वाटतंय आता?
हा छान वाटतंय बरं का.
हा मग.
सोडा आता, सोडा ना.